नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
हिंगोली जिल्हा परिषदेच्या जिल्हा मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याला नेमकी कशाची एवढी खुमखुमी आली आहे, हा आज संपूर्ण जिल्ह्याला पडलेला प्रश्न आहे. लहान लहान चिमुरड्या मुलांसमोर ओरडण्याची, त्यांना दहशतीखाली ठेवण्याची हिंमत त्यांना कशी झाली? शिक्षकांची मागणी करणे हा काही गुन्हा आहे का? आमच्या शाळेत शिक्षक द्या एवढी साधी व न्याय मागणी करणे कोणत्या कायद्यानुसार अपराध ठरतो? गळ्यात निळा रुमाल असताना समोर कोण उभा आहे हे कळत नाही का? आंबेडकरी विचारधारेचा कार्यकर्ता ओळखू न शकणं ही अज्ञानाची की मुद्दाम दाखवलेली बेफिकिरी आहे. शिक्षक द्या अशी मागणी करणं कोणता दोष आहे हे मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी स्पष्ट करावं. तसेच गुन्हा दाखल करण्याची धमकी कोणाच्या इशाऱ्यावर दिली हेही जनतेसमोर आणावं. ही दंडेलशाही, ही अधिकाऱ्यांची मस्ती ऑल इंडिया पॅन्थर सेना कदापिही सहन करणार नाही. या संपूर्ण प्रकाराचा आम्ही तीव्र निषेध करतो आणि संबंधित जिल्हा मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या तात्काळ निलंबनाची कारवाई व्हावी अशी ठाम मागणी करतो. आंबेडकरी नेत्यांना, कार्यकर्त्यांना आणि जनतेच्या हक्काच्या लढ्याला थांबवण्याचा प्रयत्न केल्यास तो महागात पडेल असा स्पष्ट इशारा ऑल इंडिया पॅन्थर सेना देत आहे. दीपक केदार, अध्यक्ष, ऑल इंडिया पॅन्थर सेना.
हिंगोलीच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याला कशाची एवढी खुमखुमी आली? लहान लहान लेकरावरती ओरडताना लाज कशी वाटली नाही? शिक्षण मंत्र्यांनी तात्काळ या प्रकाराची दखल घ्यावी, राज्य सरकारने दखल घ्यावी. असला मुजोरपणा आणि जर खुमखुमी लयच असेल तर उतरवता येते एवढं लक्षात ठेवा. हिवरखेडा शाळेमध्ये शिक्षक भेटत नाही, तुम्हाला जिल्हा परिषदेच्या शाळा बंद पाडायच्यात, शाळा बंद पाडून प्रायव्हेट शाळा तुम्हाला चालवायच्यात आणि शाळा वाचवण्याचा कुणी जर पुढे येऊन प्रयत्न करत असेल तर त्याला तुम्ही गुन्हा दाखल करण्याच्या धमक्या देताय. गळ्यात निळा रुमाल असलेले निळं प्रतीक कशाचं आहे? कुठून आलाय हा मुख्य कार्यकारी अधिकारी? यांनी कधी आंबेडकरी कार्यकर्ता बघितला नाही का? त्या हिंगोलीमध्ये प्रत्येक अधिकाऱ्याला, जिल्ह्यातल्या प्रत्येक नेत्याला आंबेडकरी नेता म्हणून किरण घोंगडे यांची ओळख असताना तू कोण आहे म्हणून अशी मुजोर भाषा वापरतो? काय चूक आहे? शाळेला शिक्षक द्या म्हणणं चूक आहे? शाळा वाचवा म्हणणं चूक आहे? चिमुरडे तुमच्याकडे घेऊन येणं चूक आहे? लाज वाटली पाहिजे लहान लेकरावरती वरडताना. गप बसा. कोणती इज्जत चालली? तुझ्या घरी नाही आलं कुणी? ते त्या ठिकाणी न्याय मागण्याचं ते कार्यालय, तुमचं घर नाही.
तिथं दादागिरीची भाषा लहान लहान चिमुरड्यावरती करताना लाज कशी वाटली नाही? या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याची उचल बांगडी झाली पाहिजे, निलंबन झालं पाहिजे. आणि लहान लेकरावरती ओरडल्यामुळे डोळे दाखवल्याच्या आरोपाखाली बाल अत्याचारामध्ये पोक्सो सारखा गुन्हा ह्याच्यावरती दाखल झाला पाहिजे. आणि आंबेडकरी कार्यकर्त्याची जर ओळख करून द्यायचीच असेल तर देता येते, एवढं लक्षात ठेवा. हिंगोलीच्या सगळ्या प्रशासकीय अधिकाऱ्यांना सांगतोय, आंबेडकरी कार्यकर्त्यांशी वागताना नीट वागा. त्यांच्या गळ्यात निळं प्रतीक आहे, ते तिथं त्या ठिकाणी काही हुजगेगिरी करायला येत नाहीत, न्यायासाठी येतात. त्यांच्या त्यांना आंदोलन घोषणा ह्या न्यायासाठी असतात. आणि तुम्ही त्यांच्याकडं कोणत्या नजरेने बघताय? धक्कादायक आहे. याची सगळी राज्य सरकारने दखल घ्यावी. यांनी कुणाच्या इशारावरती धमकी दिली? कोणत्या स्थानिक पुढाऱ्याचा याला फोन आला होता? कुणाच्या अंडरमध्ये तिथं काम चालतं याची चौकशी करा. नाटकं करू नका. तुम्ही किती पारदर्शक आहेत आम्हाला माहित आहे. जर आमच्या आंबेडकरी कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी लढत असताना त्रास देण्याचं काम केलं तर आम्हाला या ठिकाणाहून यंत्रणा हलवावं लागेल. कुणाचं काय काय ते काढायला वेळ लागणार नाही, लक्षात ठेवा. माना सन्मानाने वागणूक द्या, माफी मागा. आणि माफी मागत नसाल तर मग त्या ठिकाणी आम्हाला आमचा एल्गार पुकारावा लागेल, एवढं लक्षात ठेवा. त्या शाळेला शिक्षक मागितला म्हणून तुम्ही ओरडताय, हे कोणाच्या इशाऱ्यावरती नाचतंय? राज्य सरकारने जर दखल घेतली नाही तर याचे परिणाम वाईट झाल्याशिवाय राहणार नाहीत, लक्षात ठेवा. या जिल्हा मुख्य अधिकाऱ्याला तात्काळ निलंबित करा. अरे काय मानवता माणुसकी आहे की नाही? लहान लहान लेकरं तुमच्या दारात आलेत, चिमुरडे विद्यार्थी शिक्षक द्या शिक्षक द्या म्हणतायत, त्यांच्यात येऊन त्यांना कुरवाळून त्यांची दयामाया करून त्यांना एखाद्या हातामध्ये बिस्किट देऊन त्यांची समस्या जाणून आदरपूर्वक त्यांना जर शिक्षक दिला असला दिला असता तर कमीपणा वाटला असता. त्याला जबाबदार असणाऱ्या अधिकाऱ्यावर कारवाई केली असती तर आम्हीच तुमचा सत्कार केला असता. तुम्ही त्या ठिकाणी लहान लहान लेकरावर ओरडताय, गुन्हे दाखल करण्याच्या धमक्या देताय. तू कुणाचा कार्यकर्ता म्हणून सांगताय? कुणाचा सांगायचा? एकनाथ शिंदेचा सांगायचा, फडणवीसचा सांगायचा, म्हणजे तुम्हाला कॅबिनमध्ये घेऊन चहा पाजता येईल. दलितांचे नेते तुम्हाला एलर्जी वाटते काय? कळत नाही तुम्ही आमदार खासदारासाठी तिथं काय करता? कुणाच्या इशाऱ्यावरती थाई थाई नाचता कळत नाही. हिंगोलीच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांना आमचा इशारा आहे की तुम्ही तात्काळ यामध्ये भूमिका घ्या. विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी शाळा वाचली पाहिजे आणि कार्यकर्त्यांना जर टार्गेट केलं तर मग मात्र आम्हाला त्या ठिकाणी एंट्री करावी लागेल असा इशारा सुद्धा देतो. आणि या जिल्हा मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याला तात्काळ कारवाई झाली पाहिजे अशी शिक्षण मंत्री, मुख्यमंत्री यांच्याकडे मी मागणी करतो आणि कारवाई सुद्धा झाली पाहिजे अशी मागणी करतोय. लवकरात लवकर जर कारवाई झाली नाही तर त्या ठिकाणी राज्यव्यापी आंदोलनात्मक पवित्रा घेतल्याशिवाय राहणार नाही. जाणीवपूर्वक गळ्यामध्ये निळं प्रतीक बघून या अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी भूमिका घेतलेली आणि ती कुणाच्या इशाऱ्यावरती घेतली, कुणाचा फोन आल्यानंतर घेतली हे काढायला आम्हाला वेळ लागणार नाही हा सुद्धा इशारा देतोय. झालेल्या घटनेचा ऑल इंडिया पॅन्थर सेना निषेध करत असून जिल्ह्या जिल्ह्यातले जे जे नेते असतील त्यांना आम्ही कदापि एकटं पडू देणार नाहीत हा इशारा सुद्धा प्रस्थापित राजकारण्यांना मी देत आहे.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.